हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे Latika all in one vlog चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत झटपट तयार होणारी सुकी सोयाबीनची भाजी.
इथे मी एक मोठा बाउल भरून soya chunks घेतले. आता हे आपण गरम पाण्यामध्ये छान व्यवस्थित असे उकडून घेऊ. तर ह्या पाणी गरम झालंय आपलं, तर ह्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकते आणि एक चमचा व्हिनेगर टाकते थोडंसं. त्यामुळे आपले सोयाबीनला चव छान येईल आणि जो सोयाबीन एक दर्प विशिष्ट प्रकारचा दर्प मारतो तो मारणार नाही. आता ह्यामध्ये आपण soya chunks टाकून छान उकळून घेऊया. हे असे सगळे व्यवस्थित असे चमच्याने वर खाली करून सगळे बुडवून घेऊ त्यामध्ये आणि एक पाच मिनिटं हे soya chunks यात मस्तपैकी असे उकडून घेऊया. आता तुम्ही बघू शकता सोयाबीन आता आकाराने असे मस्त दुप्पट झाले, फुललेत. आता हे सोयाबीन मी गाळून घेणार आहे आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून आणि यातलं सगळं पाणी काढून टाकणार आहे पिळून. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. इथे मी खोबरं भाजून घेतलेले आणि जिरे भाजून घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला हा कांदा हे बघा असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे, जो आपण बिर्याणीसाठी वापरतो तो एक कांदा घेतला आहे. परत इथे हिरवी मिरची, कढीपत्ता आणि आलं लसूण हे सगळं घेतलंय आणि कोथिंबीर. आता हे सगळं एकत्र करून आपण बारीक वाटून घेणार आहोत आणि हे मिश्रण आपण सोयाबीनला लावणार आहोत मॅरिनेशनसाठी. हे बघा आपलं वाटण तयार झाले. आता हे वाटण आपण याच्यात टाकून घेणार आहोत सोयाबीनमध्ये आणि सोबतच काही मसाले पण टाकून घेणार आहोत आपण. तर यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत, लाल मिरची पावडर टाकणार आहोत थोडीशी, थोडासा काळा मसाला टाकणार आहोत, थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहोत, थोडीशी धने पावडर टाकू आणि थोडीशी अगदी कसुरी मेथी टाकूया मॅरिनेशनसाठी. आणि हे सगळं आपण आता हाताने मिक्स करून घेऊ सोयाबीनला आणि हे मॅरिनेट होऊन बाजूला ठेवून देऊया. तर आता हे सगळं मी हाताने सगळीकडे लावून घेणार आहे आणि मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवणार आहे. हे बघा आता हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण झाकण लावून मॅरिनेट होत ठेवूया बाजूला आणि आता भाजीची तयारी करूया.
आपण कांदा तळायला जे तेल घेतलं होतं तेच मी तेल आता भाजीसाठी वापरणार आहे. त्यासाठी तेल तापत ठेवले आणि त्यासाठी लागणारे जे काही खडे मसाले ते आहेत जिरे, तमालपत्र, दोन लाल सुक्या मिरच्या, जायपत्री, मसाला वेलची, साधी वेलची, स्टार अनेन्स आणि दालचिनी. हे सगळं आपण आता एक एक करून याच्यात टाकून घेणार आहोत. भाजीसाठी तेल जास्तच लागतं कारण सोयाबीन सगळं तेल शोषून घेतं, त्यामुळे भाजीला तेल जास्तच लागतं. आता हे सगळं छान असं परतलं गेलंय. आता यामध्ये आपण टाकूया कांदा. हा कांदा आपल्याला गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे, ट्रान्सपरंट होईपर्यंत. तर आता आपण कांदा परतून घेऊया. हे पहा, आता कांदा मस्त असा मऊ झालेला आहे, छान परतला गेलाय गुलाबीसर रंगावर. आता ह्या स्टेजमध्ये जास्त कांदा नाही परतायचा यापेक्षा. आता ह्या स्टेजमध्ये आपल्याला यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो टाकायचा आहे आणि छान असा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतताना यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ, म्हणजे मग टोमॅटो लवकर परतला जातो. आपण मॅरिनेशनच्या वेळेस पण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ टाकताना थोडंसं जपूनच टाकायचे, नाहीतर खारट होईल भाजी. आता टोमॅटो छान असा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. त्यानंतर मग त्याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकूया. आपला टोमॅटो आता मस्त छान मऊ शिजला आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया थोडे थोडे. सगळ्यात आधी यामध्ये टाकणार आहे मी लाल मिरची, तिखट लाल मिरची. त्यानंतर रंगासाठी मी टाकणार आहे काश्मीरी लाल. त्यानंतर थोडीशी हळद टाकूया. त्यानंतर धने पावडर टाकूया थोडीशी. आपला घरगुती काळा मसाला टाकूया, थोडाच टाकायचा आहे कारण ऑलरेडी याच्यात मसाले भरपूर झालेले आहेत. आणि व्यवस्थित असे परतून घेऊया सगळे मसाले. यामध्ये थोडीशी कसुरी मेथी टाकणार आहे चवीसाठी मी, अगदी किंचित, आणि स्वाद छान येतो.
हे बघा, आता यामध्ये आपण जे सोयाबीन आपण मॅरिनेट करून घेतलेले आहेत ते टाकूया आणि छान असे परतून घेऊया. आता आपण सोयाबीन असे व्यवस्थित सगळे असे छान हलवून घेतले. आता हे आपण एक दहा मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेऊ, म्हणजे सगळं सगळीकडे मसाले आणि ते व्यवस्थित पसरेल आणि आपली सोयाबीनची भाजी पण छान तयार होईल. तर आता याच्यावरती मी झाकण ठेवते आणि आपण दहा मिनिटं हे असंच झाकून ठेवूया. दहा मिनिटं आता हे आपण असंच झाकून ठेवूया. हे बघा, आता दहा मिनिटं झालेले आहेत. आता बघूया आपली भाजी झाली आहे का नाही रेडी. झालेलं आहे. हे बघा, आता मस्त आपले सोया चंक्स रेडी झाले. यामध्ये आपण आपला आता एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे, तो म्हणजे थोडासा चिकन मसाला आहे, जो अगदी थोडा टाकायचा आहे आपल्याला. आणि कोथिंबीर टाकूया मस्तपैकी अशी, आणि हे सगळं हलवून घेऊ. हा झाला मस्त चमचमीत असा आपला सोयाबीनचा सुक्का मसाला. हा अतिशय टेस्टी आणि मस्त तयार झालेला आहे. हा तुम्ही भात पोळीसोबत पराठ्यासोबत खाऊ शकता, एकदम टेस्टी असा. बघा बरं किती छान झालाय. हे बघा, यम्मी मस्त टेस्टी सोयाबीन मसाला तयार झालेला आहे. अतिशय यम्मी अशी भाजी तयार झालेली आहे. यामध्ये आता आपण बटर टाकून घेऊया. यामुळे आपल्या भाजीला खूप सुंदर अशी छानशी चव येते. तुम्हाला आवडत असेल तर हिरव्या मिरच्या सुद्धा तुम्ही बटरमध्ये फ्राय करून मग ते बटर वरतून टाकू शकता. पण ऑलरेडी आपल्या भाजीमध्ये भरपूर तिखट असं आहे मसाले मिरच्या, त्यामुळे मी मिरच्या घेतल्या नाही. आणि आता आपण ही चमचमीत अशी भाजी रेडी झाली आहे खाण्यासाठी. तर आता सर्विंग बाउलमध्ये आपण ही काढून घेऊया. तर अशा रीतीने आपली यम्मी टेस्टी चवदार अशी मस्त सोयाबीनची सुकी भाजी रेडी झाली आहे. ही भाजी खायला अतिशय चविष्ट लागते आणि सोयाबीन हे एकदम ज्यूसी आणि छान झालेले. हे तुम्ही चपाती, रोटी, नान कशाही बरोबर खाऊ शकता. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला नक्की तुमचा अभिप्राय कळवा. धन्यवाद.